नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये काही महत्त्वाचे शब्द आहेत, खूप तुमच्या रोजच्या वापरातले शब्द आहेत. जर त्यांचा वापर जर तुम्हाला जमला, त्यांचा अर्थ कळला, तर शंभर टक्के तुम्ही इंग्लिश बोलणारच. बघा, माझं टायटल काय, इंग्लिश बोलायचंय, ह्या शब्दांचा वापर शिका. बरं, त्या शब्दांची मी तुम्हाला आधी माहिती सांगतो. बघा, हे जे शब्द आहेत वि-, विभाजक सर्वनाम म्हणजेच काय, डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन म्हणून पण वापरलं जातं. बघा, याचा अर्थ बघा, हे शब्द कोणते आहेत आधी समजून घ्या. हे शब्द जे आहेत तुमचे एनी, नंतर येतं तुमचं एनी वन, नंतर येतं तुमचं एनीबडी, नंतर येतं तुमचं एनिवेअर, नंतर आहे एनिथिंग, नंतर आहे एनिवे. बघा, हे शब्द किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ऑलमोस्ट तुमच्या प्रत्येक इंग्रजी वाक्यरचनामध्ये ह्यांचा वापर होतो. मराठीत पण होतो आणि इंग्लिशमध्ये पण होतो. जर हे इंग्लिश बोलायचे तर ह्या शब्दांचा वापर तुम्हाला शंभर टक्के आलाच पाहिजे. बघा, एनी हे जे सगळे काय आहेत तुमचे डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन म्हणजे विभाजक सर्वनाम आहेत. म्हणजे हे काय करतात, विभाजन करून. बघा, जसं की यांचा अर्थ अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी कोणताही एक जण. काय, अनेक व्यक्ती आहेत. आता इथं अनेक व्यक्ती आहेत, त्यांच्यापैकी कोणताही एक जण, ओके, किंवा वस्तू यांच्यापैकी कोणतीही एक वस्तू. असं ज्यावेळेस तुम्हाला वापरायचंय त्यावेळेस काय तुम्हाला any, anyone, anybody, anywhere, anything आणि एनिवे ह्यांचा वापर करायचा आहे. एनीचा बघा, एनीचा फक्त एनी, एनी वन, एनीबडी चा उपयोग नकारार्थी वाक्यात करतात. एनीचा उपयोग हार्डली, स्केअर्सली, बेरली इत्यादी नकारात्मक शब्दानंतर पण वापर होतो. बघा, I have hardly any money म्हणजे माझ्याजवळ क्वचितच मनी म्हणजे पैसे आहेत. बघा, एनीचा उपयोग प्रश्नार्थी वाक्यात करतात. लक्षात ठेवा, काय, एनीचा उपयोग प्रश्नार्थी वाक्यात करतात. <clears throat> आता याच्या वाक्यरचना पाहू, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, तुला त्याबद्दल काही कल्पना आहे का? मी काय म्हणले की प्रश्नार्थी वाक्यात एनीचा उपयोग होतो. बघा वाक्यरचना, do you have any idea about it. बघा, तुला त्याबद्दल काही कल्पना आहे का? Do you have any idea about it आणि क्वेश्चन मार्क. ओके, प्रश्नार्थक वाक्य. त्याच्यानंतर पहा, त्यानंतरची वाक्यरचना, काही आंबे शिल्लक आहेत का? काय? काही आंबे शिल्लक आहेत का म्हणजेच are there any mangoes left question mark, म्हणजे काही आंबे शिल्लक आहेत का. त्याच्यानंतर पहा, मी त्यांचं कोणतंही पुस्तक वाचलेलं नाही आहे किंवा नाही. काय? मी त्यांचं कोणतंही पुस्तक वाचलेलं नाहीये किंवा नाही आहे. बघा वाक्यरचना, I I haven't read any book, any of his book, his books. Okay, any of his books. बघा आता त्याच्यानंतरच, तो आता कोणत्याही ऑब्लिक कुठल्याही क्षणी येऊ शकतो. तो आता कोणत्याही किंवा कुठल्याही क्षणी येऊ शकतो. बघा, he can come at any moment now. काय? तो आता कुठल्याही आणि कोणत्याही क्षणी येऊ शकतो. आता त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. हे झालं आता एनीचं. आता एनिथिंगचं पाहूया. प्रत्येकाचे मी एक एक दोन दोन वाक्यरचना दिलेल्या, त्यांचा सराव करा, पाठ करा आणि ह्या वाक्यरचनाच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये दररोज बोला. ओके, तुम्हाला दुसऱ्या वाक्यरचना बनवण्याची पण एक आयडिया येऊन जाईल. त्याच्यानंतरच पहा, मला त्याबद्दल काहीच माहीत नाही. मला त्याबद्दल काहीच माहीत नाही म्हणजेच I don't know anything about it. Okay, I don't know anything about it. तू सकाळपासून काहीतरी किंवा काही केलं आहे का? काहीतरी किंवा काही केलं आहे का? पहा वाक्यरचना, have you done anything since morning, म्हणजे तू सकाळपासून काही केलं आहे का किंवा काहीतरी केलं आहे का. माझा पेन कोणी पाहिला आहे का? बघा लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस तुम्ही एनी वन एनीबडी ज्यावेळेस तुम्ही वाक्यात वापरणार, सुरुवातीला जे टू बी रूप आहे ते काय असणार? एकवचनी. म्हणजेच बघा, has anyone seen my pen? म्हणजे माझा कोणी पेन पाहिला आहे का? ओके, माझा पेन कोणी पाहिला आहे का? आता त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना. कोणाकडे जादा पेन्सिल आहे का? बघा, कोणाकडे जादा पेन्सिल आहे का? बघा, does anyone have extra pencil question mark. Okay, आलं लक्षात? आता ह्याच्यानंतरची पहा वाक्यरचना, हे लिहून घ्या, पाठ करा. बघा ह्याच्यानंतरची वाक्यरचना, मी तुला स्टेशनवर सोडून देईन नाहीतरी मी त्या रस्त्याने जातच आहे. बघा, मी तुला स्टेशनवर सोडून देईन नाहीतर मी त्या रस्त्याने जातच आहे. बघा, I will drop you at the station. I'm going I'm going that way anyway. Okay, त्यानंतरचे वाक्यरचना पहा. तुम्हाला त्याच्यासारखा माणूस या जगात, बघा, तुम्हाला त्याच्यासारखा माणूस जगात कुठे किंवा कुठेही सापडणार नाही. You will not find the find the like him anywhere anywhere in the world. काय? तुम्हाला त्याच्यासारखा या जगात कुठेही सापडणार नाही. काय माणूस. बघा, आपल्या ह्याच्यामध्ये एनी, एनिवन, एनीबडी, तुम्ही एनिवन च्या ऐवजी एनीबडी पण वापरू शकता. एनिथिंग पाहिलं, एनिवे पाहिलं, एनिवेअर पाहिलं. आता ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल, हे शब्द पाठ, सॉरी, हे पहिले शब्द पाठ करा, ह्यांच्या वाक्यरचना पाठ करा. हळूहळू पाठ करून त्या वाक्यरचना तुम्ही तुमच्या डेली रुटीन मध्ये बोला, म्हणजे काय की तुम्हाला सवय लागेल बोलण्याची, राईट? आणि ह्या शब्दांचा वापरही कळेल आणि एकदा वापर कळला की ओके, तुम्हाला इंग्लिश शंभर टक्के तुम्हाला येऊन जाईल. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.